मुंबईतल्या सहा लोकसभा मतदारसंघांवर भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचं विशेष लक्ष आहे. मुंबईतल्या सहाही लोकसभा मतदारसंघात सर्वेक्षण होत आहे. पदाधिकाऱ्यांना अंतर्गत सर्वेक्षणासाठी दिल्लीवरून फोन केले जात असल्याची माहिती सूत्रांनी दिली. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडे. गणेश, काय अपडेट आहेत यातले?
नक्कीच लोकसभेसाठी मुंबई करून विशेष लक्ष देण्यात आलेलं आहे. मुंबईतल्या ह्या सहाहीच्या सहाही जागांवर भाजपने डोळा ठेवण्यात आलेला आहे, कारण की ज्या पद्धतीने राज्यसभेवरचे असणारे खासदार यांना देखील आता लोकसभेच्या रिंगणात उतरवलं जात आहे. कारण की पियुष गोयल यांना मुंबई, उत्तर मुंबई किंवा मध्य मुंबई या दोन मतदारसंघातून ज्या ठिकाणी गोपाळ शेट्टी आणि पूनम महाजन आहेत या ठिकाणी उतरवण्याची शक्यता आहे ती वर्तवली जाते, सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळते. त्यामुळे मुंबईमध्ये विशेष करून आहे ज्या सहाहीच्या सहाही जागांवर महायुतीचा डोळा आहे. यातल्या 4 जागा आहेत त्या भाजप लढवेल आणि एक जागा शिंदे गटाला तर एक जागा अजित पवार गटाला पण देण्याची शक्यता आहे.
ठीक ठीक ठीक.
मात्र ज्या पद्धतीने मुंबई महानगरपालिका आहे ती भाजपला ताब्यात घ्यायची, त्यामुळे लोकसभेसाठी ही मुंबईची रणनीती आखण्यात येत आहे.
धन्यवाद गणेश संपूर्ण माहितीसाठी.